कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील खारेपाटातील नागरिक अनेक वर्षांपासून पिण्यासाठी व सिंचनासाठी पाणी मिळावे याकरिता पाठपुरावा करीत आहेत. यासाठी वेळोवेळी आंदोलनेही करण्यात आली. मात्र आजही खारेपाट विभाग पाण्याच्या व सिंचनाच्या पाण्यापासून वंचित आहे. हेटवणे धरणाच्या पाण्यासाठी खारेपाटातील महिला आक्रमक झाल्या असून मंगळवारी अकरा मार्च रोजी धरणावरती जाऊन पाणी भरण्याचा निर्णय त्यांनी घेतला. खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या माध्यमातून मध्यंतरी वाशी येथे आमरण उपोषण सुरू केले असता शेतीच्या सिंचनासाठी सातशे सहासष्ट कोटी मंजूर करण्यात आले. तसेच कामासाठी प्रशासकीय मंजुरी मिळाल्यानंतर पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. मात्र काम सुरू करण्याचे आदेश आलेच नाहीत. त्यामुळे खारेपाटातील नागरिकांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारला आहे. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून सकाळी साडेनऊ वाजता हेटवणे धरणावरती हंडा घेऊन पाणी भरण्यासाठी गेल्या. धरण जवळ असले तरी पिण्याचे पाणी मिळत नसल्याने खारेपाटातील नागरिकांनी आंदोलनाचा एल्गार पुकारलाय.
पूर्ण करून ग्रामस्थांना पाणी द्या. डिपार्टमेंटचे अधिकारी मात्र हेळसांड करतायत. चार महिने झाले. तुम्ही महेंद्रदादा इंजिनियर आहात, किती महिन्यामध्ये दिली पाहिजे वर्क ऑर्डर टेंडर पूर्ण झाल्यावर, उघडल्यावर?
टेंडर उघडल्यावर काय, जास्तीत जास्त एक महिन्याच्या आतमध्ये दिलेच पाहिजे ॲक्च्युली.
कागदपत्र पडताळणीसाठी ठेकेदारांचा जो वेळ लागतो तो चार महिने निश्चितच लागत नाहीये. हा वेळ का घेण्यात आला? याच्यामध्ये नक्की कोण अडवतंय का? काम करू नये अशी कोणाचा दबाव आहे का? हे सुद्धा आपल्याला विचारात घेतलं पाहिजे. आम्हाला पोलिसांनी इथे येण्यापासून अडवलेलं आहे. मी बाबासाहेबांना पुन्हा एकदा इथून विनम्र अभिवादन करते की आजही रायगडमध्ये आमच्यासारखे लोक पाण्यापासून वंचित आहेत आणि ही दखल आपल्या लोकांनी सुद्धा घेतली पाहिजे. आज इथे आम्ही पाचशे हजार महिला सुद्धा आणू शकलो असतो, पण आम्हाला माहिती आहे कोण कशी भूमिका घेईल. तर सगळ्या ज्या जबाबदार महिला आहेत यांना आम्ही फक्त इथे घेऊन आलेले आहोत. जे आपण खारेपाटातली आंदोलनं बघितली, हजार दोन हजार लोक त्या आंदोलनाला उपस्थित असायची. सगळी मंडळी माझ्यावर ओरडली होती की ताई तुम्ही असं का करता, जास्त लोक का नाही बोलवतात. मी खरं तर एकटीनं नोटीस दिली होती. नंतर पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेचे आमचे सी आर म्हात्रे सर आहेत. लोकप्रतिनिधींना हा प्रश्न अधिवेशनात मांडण्यासाठी आम्ही आमसभेत दिला होता.
मी निषेध करतो अशा लोकप्रतिनिधींचा.
इथले जे आमदार आहेत रविशेठ पाटील यांना लेखी निवेदन दिले आम्ही. मागच्या आंदोलनाला त्यांनी सांगितलं होतं की मला कोण सांगत नाही, मला कोण बोलवत नाही. शेवटी यावेळेस आम्ही त्यांना लेखी दिलं. मध्ये हा प्रश्न उपस्थित करा. पुन्हा हा प्रश्न तारांकित मध्ये श्रीरामपूरचे आमदार आहेत हेमंत ओगले यांनी शेवटी त्याची मागणी केली आहे की मला या विषयावर चर्चा करायची आहे. बाहेरचे आमदार या विषयावर बोलत असतील, आमसभेमध्ये इथले राज्यसभा खासदार बीजेपीचे धैर्यशील पाटील हे सांगतात याला मंजुरीच मिळालेली नाहीये. अरे तुम्ही धरणाच्या तोंडापाशी राहताय, इथून फक्त एक किलोमीटरवर तुम्ही राहताय, या धरणाची काय परिस्थिती तुम्हाला माहिती नाहीये?
आणि तुम्हाला हे माहिती नाही.
राजीनामे देऊन टाका. तुम्ही कशासाठी तिथे लोकप्रतिनिधी म्हणून मिरवताय? जर इतक्या मोठा पाण्याचा प्रश्न तुम्हाला माहित नाही, आमचा तर तुमच्यावर आरोप आहे की हे पाणी न मिळू देण्यामागे तुम्हीच आहात, तुम्हीच आहात, तुम्हीच आहात.
तुम्हीच आहात. अगदी
कारण एकही पत्र तुम्ही इतक्या वर्षामध्ये दिलेलं नाहीये इरिगेशन खात्याला.
पंचवीस वर्ष सत्ता.